श्रीराम नमस्कार. काल वैद्यराजांनी जे संस्कार किंवा आपण तमोगुण, रजोगुण आणि सत्वगुण याबाबत जे उदाहरण सांगितलं होतं, तर त्याच्यानंतरचा जो विषय झाला होता एका शब्दावरती संस्काराला अनुसरून, तर तो आज सांगायचा प्रयत्न करतो. मुळामध्ये ह्या गोष्टी आमची चर्चा खूप वर्ष झाली, फक्त वैद्यराजांचा शब्द न बदलता जेवढं आठवतं आहे तेवढं कमी जास्त प्रमाणात कदाचित काही वेळा होऊ शकतं, पण ह्याच्यातला त्यांचे जे बोल आहेत त्याच्यात माझी कुठलीही मिसळ नाही. कारण काय ते त्यांची वाक्यरचना, त्यांचं बोलणं, त्यांचं समजवणं ही एक वेगळी कला होती आणि एक वेगळी भाषा होती की अगदी आपण स्पष्ट म्हणावं तर ती सगळ्यांना कळेलच असे नाही. त्यांच्याजवळ जे होते किंवा जवळ जे आहेत त्यांनाच ती बरोबर अवगत आहे. संस्कार या विषयावरती आमचं जेव्हा बोलणं चाललं होतं तेव्हा संस्कार या शब्दाची त्यांनी फोड सांगितली की स्वला आकार देणं, स्व मध्ये अनुस्वार आहे, सला अनुस्वार आहे आणि त्या अनुस्वार म्हणजे चैतन्य. हे मागं त्यांनी सांगितलेलं होतं की मनुष्याच्या जीवनामध्ये शून्य असणं किंवा पूर्णत्व, गोलाचं पूर्णत्व असणं म्हणजे मनुष्य चेतन अवस्थेत आहे हे सिद्ध होतं. आणि ही चेतना मनुष्याच्या जीवनातलं शून्य जेव्हा जातं तेव्हा ते तो देह, ते चैतन्य निस्तेज बनतं. हे त्यांनी मला चिता या उदाहरणावरनं सांगितलं होतं की चिता ह्या शब्दाचा अर्थ असा की सर्व संपलं, पण त्याच्यावर जर अनुस्वार चीवर दिला तर चिंता येतं आणि ती चिंता म्हणजे मनुष्य देहाला लागलेली वैचारिकतेची एक सवय की चिंतेची, म्हणजे तो चैतन्य आहे. आता संस्कारामध्ये आपण त्यांनी थोडंसं प्राणायामाच्या बाबतीत हे केलं की आपण मनुष्य श्वास घेतो, तो श्वास घेताना एक स हा आवाज येतो आणि तो आपल्या देहामध्ये जातो. अतिशय हळूवार पद्धतीने जर तो घेतला तर एक नाडी बंद असताना तो श्वास आतमध्ये जातो आणि बाहेर पडताना तो ह म्हणून बाहेर पडतो. बाहेरचा जो श्वास पडतो त्याचा ध्वनी हा ह च्या स्वरूपात येतो. पण संस्कार, संस्कारामध्ये म्हणजे स्वयं म्हणजे स म्हणजे स्वतः, स्वतःला जे अनुस्वार आहे ते म्हणजे चैतन्य, म्हणजे हा स आणि ह याला आकार देणं म्हणजेच आपल्या देहातल्या श्वासाला नियंत्रित करून त्या श्वासाला आकार देणं म्हणजे संस्कार, असा त्या शब्दाचा अर्थ त्यांनी सांगितला होता.
आता हा संस्कारित झाला, पण संस्कार चांगलेही असतात आणि वाईटही असतात. म्हणजे चांगल्या माणसाला चांगले संस्कार मिळतात आणि वाईट माणसाला, ज्याला गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे त्याला गुन्हेगारी संस्कार मिळतात, ते सुद्धा संस्कारच झाले. पण मनुष्य देह जगताना ज्या गोष्टी सोडायला हव्या ह्या आपल्याला जीवनामध्ये नको. म्हणजे थोडंसं काही बोल माझे त्याच्यात वाढवतो की मद, मोह, मत्सर, माया आणि अहंकार हे जेव्हा मनुष्याला सोडायला हवे तेव्हा ते आपोआप त्याच्या ज्या अनुषंगाने तो संस्कारित असतो लहानपणापासनं त्यातनंच ते सोडायला हवे. म्हणजे त्या विचारांमधनंच त्याचं गमन व्हायला पाहिजे, जायला पाहिजेत. मग इथं तेव्हा वैद्यराजाने सांगितलं की हा जो स्व आहे की हा स्व दोन्ही गोष्टींनी भरलेला आहे. हा संस्कारित उत्तम पण आहे आणि त्याच्या बाजूला निर्माण होणाऱ्या परिस्थितीच्या अनुसार पण आहे. जसं काल उदाहरणात सांगितलं की आई घाबरवते की पटकन भात खा, तिथं बागलबुवा लपून बसलाय. म्हणजे भीती हा संस्कार तेव्हा त्या कोऱ्या पाटीवरती, त्या मेंदूवरती घेतला जातो, स्वीकारला जातो. आणि त्या बालकाला तेव्हा कळतं की काहीतरी आहे. वास्तविक तिथं काही नसतं, पण त्याच्या मनामध्ये हे संस्कारित बीज पेरलं जातं. आणि मग ते मूल नंतर हळूहळू जसजसं मोठं होत जातं, पण त्याला ती एक भीती असते की इथनं खरंच कुठली तरी आहे. मग लहानपणी बागलबुवा, मग मोठ्यापणी अजून काहीतरी त्याला भास होणं, असं सुद्धा होऊ शकतं. म्हणून जो आकार दिला जातो, त्यांनी एक अजून एक उदाहरण तेव्हा सांगितलं होतं की माती ही जे आहे कुंभाराकडं जेव्हा जाते तेव्हा तो अगोदर ठरवतो की ह्याला काय आकार द्यायचा. कारण एकदा त्याला आकार दिला, पृथ्वी तत्व मधली माती आणि जलतत्व हे जेव्हा एकत्रित करून त्याला आकार दिला आणि त्याच्यामध्ये वायू निर्माण होतो, एक मट मडकं तयार केलं, पण ते वायू धरून ठेवण्यासाठी त्याला अग्नीची गरज असते, म्हणून ते भाजलं जातं. हा संस्कार झाला, हा एक कुंभार करतो. तसा मनुष्य देहावरचा असणारा संस्कार, आणि ह्या संस्कारामध्ये जसं चांगलं आहे तसं वाईट पण आपल्याला बाजूला असतं. आपण रस्त्याने जाताना आपल्याला उत्तम वास येईलच असं नाही, काही ठिकाणी एखादं जनावर मरून पडलेलं असतं किंवा काही घाणेरडा वास असतो की तो आपल्याला नको असला तरी स्वीकारायला लागतो.
पण तो स्वीकारल्यावरती तो सोडायलाही लागतो किंवा तो आपोआप आपल्यापासनं बाजूला होतो. ही एक कला आहे किंवा ह्याला संस्कार असं म्हटलेलं आहे की एखादी गोष्ट आपण जर घेतली, एखादी गोष्ट चुकीची केली तर त्या चुकीच्या गोष्टीचं आपल्याला सोडणं गरजेचं आहे. मग नित्य जीवनामध्ये साधना जेव्हा करतो मनुष्य तेव्हा साधना करताना किंवा आपण मंदिरामध्ये यज्ञ चालतात, मोठमोठे दत्तयाग होतात, तर ह्यामध्ये याग जेव्हा केला जातो एखादा, म्हणजे याग हा मी बाहेरचं समजावं म्हणून सांगतोय, पण देहामधल्या अग्नीमध्ये, म्हणजे वैद्यराजांचं म्हणणं होतं की बाहेर अग्नी करायची गरजच नाही आहे, देहामध्ये आपल्या अग्नी आहे, मग आतच सोडलं तर बाहेर येणार नाही आहे. आणि काय सोडायचं आहे त्याच्यासाठी भौतिक काहीच लागणार नाही आहे. म्हणून मग त्यांनी ती कृती सांगितली की स्व आहे त्या स्वमधल्या नको त्या गोष्टींचं हरण करायचं आहे. हरण करणं म्हणजे काय की मनाच्या विरुद्ध पळवून नेणं. म्हणजे माझ्या मनामध्ये वाईट गोष्टी आहेत त्या मला नको आहेत, पण त्या जर सोडून द्यायच्या असतील त्याला शब्द हरण वापरला त्यांनी आणि सांगितलं त्याचं हरण करायचं आहे. कोणी करायचं आहे? आपणच करायचं आहे. म्हणजे माझ्या मनात नीट समजून घ्या, शब्दरचना ही खूप महत्त्वाची आहे इथं. स्वतःच्या मनामध्ये उत्पन्न झालेले चुकीचे आचार विचारांचं आपण स्वनी हरण करायचं आहे आणि त्याला आकार द्यायचा आहे. मग तो आकार कसा द्यायचा आहे तर देहामधल्या उत्पन्न झालेल्या वैचारिक अग्नीला तो वाहून टाकायचा आहे, त्याला स्वाहाकार म्हणतात. स्वाहाकार शब्द त्यांनी सांगितला की स्वमधल्या नको त्या गोष्टींचा अग्नीला समर्पित करणं म्हणजे स्वाहाकार. मग ह्याच गोष्टी आपण जेव्हा मंदिरात किंवा एका यज्ञ यागामध्ये जेव्हा मोकळ्या करतो की आपण म्हणतो ना की स्वाहाकार करायचा, कशाचा करायचा, तर नको त्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी त्या अग्नीला अर्पण करून टाकायचा आणि उत्तम घे आहे ती कंपनं आपण स्वीकारायची आहे. आता हा स्वाहाकार आपण रोज करू शकतो का? तर त्यांनी सांगितलं करू शकतो. हा जो स आहे आपल्या एक प्राणायामाची एक पहिली पायरी जरी म्हटलं तरी हरकत नाही की आपल्या देहामधल्या असलेल्या श्वासनलिकेमध्ये एक द्वार हा सनी हळुवारपणे आतमध्ये येतो हा श्वासाचा आवाज, श्वासाची गती मनुष्याला ऐकू आली पाहिजे, एवढी स्थिरता, एवढी एकरूपता त्या देहाशी आपली होणं गरजेचं आहे. आणि तो घेतलेला श्वास जेव्हा बाहेर पडतो तेव्हा त्याच्यामधनं ह ध्वनी उत्पन्न होतो आणि हा ध्वनी जेव्हा उत्पन्न होतो तेव्हा श्वास बाहेर सोडायची क्रियासुद्धा आपल्याला कळते. मग स्व आणि हम, मग त्याला त्यांनी अनुस्वार दिलाय, मग त्याच्यामध्ये त्या क्रियेला नाव आहे स्वहम म्हणजे सोहम. मग ही क्रिया करताना हळू श्वास आत घेऊन बघा, मग नुसता श्वास घ्यायचा आहे का, तर नाही म्हणाले, तर संस्कार डोळ्यासमोर ठेवून श्वास घ्यायचा आहे. मला काय घ्यायचं आहे ह्या वातावरणामधल्या असलेल्या प्रा फक्त प्राणवायू आहे का, तर अनेक वायू ह्या वातावरणात आहेत, त्यातलं मी काय घेतोय त्याचं स्वीकाराला स्वीकारून आपल्या देहाला, आपल्या विचारांना आकार देऊन नको तो भाग त्या अग्नितत्वामध्ये हरण करून, म्हणजे त्याचं ते पळवून लावायचं आहे. मनाच्या विरुद्ध केलेली घटना, कारण मन हे विकारांशी जडलेलं असतं. मग आपल्याच मनाची आपण म्हणतो ना द्विधा मनस्थिती होते. एक मन म्हणतो कर, दुसरं म्हणतं नको करू. मग द्विधा मनस्थिती असताना एक मन सांगतं की नको रे, हे गुण राहू दे तरी मला हे आवडतं, पण दुसरं म्हणतं नको, तू वाईट वागतोयस, तू चुकीचं करतोयस, त्याचं हरण करायचं आहे. म्हणून ते हरण करून त्याला आकार द्यायचं, म्हणजे ते अग्नितत्वाच्या यज्ञामध्ये तुम्ही मोकळं केलं की तो स्वाहाकार केला की जो आकार येतो आणि तुमच्या ध्वनीतनं श्वासातनं जो शब्द उमटतो त्याला स्वाहा आकार म्हणजे स्वाहाकार असं म्हणतात. असं त्यांनी त्या दिवशी एक बोलताना थोडंसं पुढं गेलं. आणि हे चालू असताना एक त्यांचे पेशंट आत आले आणि बाहेर बसले. डॉ सगळ्यांनाच माहिती आहे की डॉक्टरांची इथं आतमध्ये बसायची जागा औषधं होती आणि बाहेर पेशंट बसायचा बाक होता त्याच्यामध्ये. आणि त्यांनी तिथं सांगितलं, म्हणजे तिथं एका छोट्याशा त्यांच्याकडे कागद आणि फाउंटन पेन होतं, तिथं लिहून ठेवलं की हे कशासाठी आलेत, मला फक्त त्यांनी दाखवलं. आणि मग जेव्हा ते त्या पेशंटला तपासायला गेले, वास्तविक नाडीसुद्धा पाहिली नाही आणि सांगितलं की तुम्हाला अमुक त्रास आहे.
ह्याला म्हणले त्या समोरच्याचा तो पेशंटला त्यांनी औषधं दिली, पुड्या दिल्या, ते गेले आणि नंतर म्हणाले की ही क्रिया घडली त्याला काय म्हणतात, म्हणजे ह्या क्रियेला काय म्हणतात. मला कोणी सांगितलं की ह्याला हा अमुक विकार आहे? तर म्हणले विकार हे मनुष्याच्या श्वासामधनं बाहेर पडत असतात. डोळ्यांमधला अग्नी आणि श्वासाचा दाब ह्याच्या अनुषंगाने जी कंपनं बाहेर पडतात ती उचलता आली तर देहामध्ये काय दडलंय, काय रोग आहे ह्याचं ज्ञान होतं. मग ते कसं होतं, त्यांनी काय उदाहरण सांगितलं हे मी पुढच्या भागात सांगतो. श्रीराम.